तुमच्या पण बाबतीत असं होतं का हो? गावावरून आल्यावर आळस कंटाळा येतो आपल्या घरी, मग काहीच करू वाटत नाही, कारण 2 दिवस चांगलाच एन्जॉय केलेला असतो फिरून वगैरे, मग करमतच नसतं बघा गावावरून आल्यावर. तसंच काही मग आमच्या पण बाबतीत झालं ना, गावावरून आल्यावर म्हणलं आता काय करमेना, वातावरण पण बघा असलं झालेलं पावसाळी. म्हणलं चला तरी पण स्वयंपाक करावा लागतो. मग स्वयंपाक केला बघा दुपारचा. स्वयंपाकामध्ये ताजी ताजी अशी भाजी आणली होती बघा शेपूची, आवडती मुलांना पण. मग लसूण चेचून घेतला आणि तेल टाकलं कढईमध्ये, लसूण छान असं तांबूस रंगावर तळू दिला. नंतर ना मग शेपूची भाजी टाकली बघा त्याच्यामध्ये. शेपू पण अशी धुवून स्वच्छ ठेवलीच होती. म्हणलं आता शेपूची भाजी करून घ्यावं. जरा मीठ आणि मटकीची डाळ भिजत टाकली होती, मग ती छान अशी शिजू दिली. नंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला आणि मग आपली भाजी तयार झाली बघा शेपूची. मग लगेच काय केले, शेपूची भाजी तयार केली की मग लगेच बाजूला काढून ठेवली तशीच कढई आणि दुसरी थोडीशी मोठी कढई ठेवली. म्हणजे त्या कढईमध्ये लगेचच मटकीचा रस्सा करून घेतला बघा. कांदा टाकले, जिरे टाकले. हे बघा मटकी अशी पाण्यात टाकून ठेवली होती मोड आलेली. म्हणलं रस्सा भाजी काय करावी म्हणून थोडंच एक 2-3 वाट्याच करायची होती, कारण जास्त भाजी काय लागत नाही. मग म्हणल्यावर मग मी काय केले बघा, कढई तापून तेल हे टाकून त्यामध्ये जिरे, लसूण आणि कांदा टाकला. कांदा थोडासा परतून झाला की कोथिंबीर, लसूण, अद्रकचे वाटण टाकलं, हळद, लाल तिखट आणि काळं तिखट टाकलं. एवढं असं थोडंसं छान मस्त मसाला आपला परतवून घेतला. थोडंसं तेल म्हणजे कमी वाटत होतं म्हणून थोडंसं तेल आणि टमॅटो टाकून घेतले बघा मी. टमाटो आपलं छान एक जीव असं मॅश करून घेतलं त्या त्या मसाल्यामध्ये आणि नंतर न मग मटकी टाकली बघा. कारण मसालाच मी थोडा टाकला होता, कारण मला भाजी थोडीच करायची होती, अगदी 2-3 वाट्या. म्हणलं चला, हे बघा असं मस्त असं मटकी त्यामध्ये परतवून घेतली. पहिले तर बघा देवाला नैवेद्य दाखवत होतो स्वयंपाक केलं की, आता मोबाईलला नैवेद्य दाखवावं लागतं, तरीही पण मोबाईलचं पोट भरत नाही आणि सबस्क्राईब काय मिळत नाहीत. चला म्हणलं तरी पण कसं देवाला नैवेद्य दाखवलं तर देव तर प्रसन्न होतो, पण माणसं काय प्रसन्न होत नाहीत आपली रेसिपी बघून, आहे का नाही? तर बघा थोडंसं गरम पाणी टाकून मी असं मस्त मटकीचा रस्सा करून घेतला आणि चपात्या करून घेतल्या बघा थोड्याशा थोड्याशा चपात्या करून घेतल्या आणि नंतर मग 2 भाकरी टाकल्या. असा झाला माझा संपूर्ण स्वयंपाक. चॅनलला सबस्क्राईब करा.